फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा आपलं एकदा स्वागत आहे. आज आपण घोळाची भाजी बनवणार आहोत. घोळाची म्हणजे चिवळची पण भाजी म्हणतात काही ठिकाणी याला. असे बारीक पानं असतात, तुम्ही बघू शकता या भाजीला, आणि असे बारीक बारीक काड्या असतात. तर शेतांमध्ये पावसाळ्यातच उतरते ही भाजी, अशी इतर वेळी भेटत नाही. सुरुवातीला पाऊस पडायला सुरुवात झाली का तेव्हा ही भाजी शेतांमध्ये उतरते, पण मग बाजारातही बरेच जण आणतात विकायला. तर ही भाजी खूप पौष्टिक असते आरोग्यासाठी आणि खायला पण खूप अशी टेस्टी असते. तर याला पण निवडायची काहीतरी पद्धत असते. तर बऱ्याच जणांना माहितीच नाही की ही भाजी कशी निवडायची आणि कशी करायची. आता जे ग्रामीण भागात राहतात त्यांना माहिती आहे. तर अशा भाजीचे आपल्याला ह्या अशा दांड्या आणि पाला घ्यायचा आहे, अशा पद्धतीने ते निवडून घ्यायचे. आणि त्यांना जे मूळ असतात तर ते मुळं आपल्याला वेगळे करायचे. तर अशा दांड्या आणि पाला वेगळा करायचा त्यांचा, आणि जे मूळ असतात हे असे तर ते बाजूला काढून टाकायचे आपण. अशा पद्धतीने ही भाजी निवडायची. ही भाजी निवडायला जरा वेळ लागतो, तर अशी अगोदर निवडून घ्यायची आणि नंतर मग ती आपल्याला धुवून आणि बारीक कापून घ्यायची. तर अशी आता मुळं मी त्यांची बाजूला केलेले, तुम्ही बघू शकता. अशी पूर्ण भाजी मी निवडून घेणार आहे. आता ही त्यासाठी मी 2 कांदे कापून घेतलेले आणि हिरवी मिरची लसूणची पेस्ट घेतलेली. आता ही भाजी माझी धुवून आणि कापून झालेली, ती निवडून झाल्यानंतर मी धुवून घेतली होती आणि बारीक कापून घेतलेली मी अशा पद्धतीने. काड्यासुद्धा घेतलेल्या तरी चालतात, फक्त मुळं आपल्याला याच्यात घ्यायचे नाही आहे. आणि त्याच्यासाठी मग 2 कांदे आणि 2-3 हिरव्या मिरच्या आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या अशा त्याचा आपण कुटून घेतलेले खलबत्त्यामध्ये. मग आता आपण कढई ठेवलेली, कढईमध्ये आपलं तेल ओतायचं आहे. थोडंसं या भाजीला तेल जास्तच टाकायचं आहे, कारण आपण ही भाजी बिना पाण्याची तेलातच बनवणार आहोत. तर जिऱ्याची फोडणी द्यायची. नंतर म्हणजे आपण लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा बनवलेला आहे तो कुटलेला, तर तो टाकून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे 1 मिनटं, आणि लगेच मग कांदा आपल्याला त्याच्यात टाकायचा आहे. 2 कांदे घेतलेले मीडियम साईजचे, ते पण बारीक चिरून घेतलेले मी. आणि तो कांदा पण आपल्याला चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवायचा. आता निम्मा अर्धा कांदा तुम्ही बघू शकता परतून झालेला आहे. मग मीठ टाकून घ्यायचं आहे. जेवढं आपण ज्या प्रमाणात भाजीला मीठ टाकणार आहे तर त्याच प्रमाणात मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकलं नाही म्हणजे आपला कांदा जळणार नाही आणि पटकन आपला शिजेल तो कांदा, ट्रान्सपरंट होईल. आता कांदा बघू शकता तुम्ही मस्त असा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. मग हळद टाकून घेऊ आपण त्याच्यात. आणि जी भाजी आपण कापून ठेवलेली घोळाची किंवा चिवळची म्हणतात ती भाजी आपल्याला टाकून घ्यायची अशा पद्धतीने. तर ही भाजी 3 ते 4 प्रकारे केली जाते. काही ठिकाणी डाळ घालून पण केली जाते, शेंगदाण्याचा कूट घालून पण होते आणि पीठ घालून पण होते. तर आता ही मी तुम्हाला जी भाजी दाखवणार आहे तर ती पीठ घालून बनवणार आहे मी ही. तर तुम्हाला जर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि जर रेसिपी आवडली तर मग तुम्हाला मी ते भाजींची पुढच्या व्हिडिओमध्ये मी ते 2-3 प्रकारही मी तुम्हाला अवश्य दाखवेल.
आता ही भाजी आपल्याला खालीवर करून घ्यायची व्यवस्थित अशी, कारण ही भाजीला ओलावा असतो, तर त्याच्याने मग त्याला लगेच नंतर पाणी सुटतं. आता झाकण ठेवून त्याला आपण एक चांगली वाफ येऊ द्यायची. तर 1 मिनटं वाफ आल्यानंतर तुम्ही बघू शकता ही भाजी पूर्ण आपली शिजलेली, कारण नाजूक असतात त्याचे पानं, दांड्या एकदम सॉफ्ट असतात, ते पटकन शिजतात, त्याला वेळ लागत नाही त्या भाजीला. तर ही अशी आता पूर्ण त्याला पाणी सोडलेलं आहे त्या भाजीने. मग त्याच्यातच आपल्याला बेसन पीठ ॲड करायचं आहे. जेवढं मावेल तेवढंच करायचं आहे, जास्त ॲड करायचं नाही, नाही तर मग ती भाजी अशी पिठळ पिठळ लागेल. तर जसं बसेल त्याच्यात जेवढं तो मॉइश्चरायझर सोसेल ती भाजी किंवा ओलावा सोचेल तेवढंच आपल्याला बेसन पीठ ॲड करायचं आहे. आता हे बघू शकता अजून थोडंसं ओलसर वाटतंय ते, मग अजून मी त्याच्यात थोडंसं बेसन पीठ ॲड करून घेणार आहे. आणि पूर्ण आता आपल्याला ही पद्धतीने अशा पद्धतीने पूर्ण मिक्स करून घ्यायची, खालीवर करून घ्यायची आहे, म्हणजे त्याच्यात बेसन पिठाच्या गठुळ्या राहायला नको किंवा पीठ व्यवस्थित असं मिक्स झालं पाहिजे आपलं. आता हे पूर्ण मी हे पीठ मिक्स केलेलं आहे. वरून आपल्याला त्याला पुन्हा झाकण ठेवायचे, चांगली एक वाफ येऊ द्यायची त्याला आणि व्यवस्थित असं झाकण ठेवून ते पीठ आपलं शिजू द्यायचं आहे. आता याला वरून थोडंसं पुन्हा आपण तेल टाकून घेऊ, म्हणजे ती भाजी आपल्याला कोरडी कोरडी वाटायला नको म्हणून थोडंसं मी कच्चं तेल पुन्हा वरून टाकून घेतलेलं आहे. आणि मग एक झाकण ठेवायचं आहे आणि कमीत कमी 2 मिनटं आपल्याला वाफ येऊ द्यायची आणि अधूनमधून चेक करत राहायचं आहे. तर तुम्हाला जर वाटली भाजी जास्तच कोरडी होते, पीठ शिजलं नाही, तर मग पाण्याचा सबका मारायचा आहे. तर अशी नंतर ही आपली भाजी तयार झालेली. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत मस्त ही भाजी खाऊ शकतात आणि एन्जॉय करू शकता. तर तुम्हाला रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि जर या भाजीचे प्रकार तुम्हाला अजून पाहायचे असतील तर कमेंट.